केंद्र सरकारच्या कल्याणकारी योजना देशभरातल्या नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण ठरत आहेत. जालना जिल्ह्यातल्या छाया काकडे यांना प्रधानमंत्री जीवन विमा योजनेचा लाभ झाल्यामुळे त्यांचा आर्थिक मदत झाली आहे. पाहुयात याबाबतचा हा वृत्तांत.
जालना जिल्ह्याच्या भोकरदन तालुक्यातल्या हसनाबाद इथल्या छाया काकडे या गावात स्वयंसहाय्यता गटात काम करतात. प्रधानमंत्री जीवन विमा योजनेची माहिती मिळाल्यावर स्वयंसहाय्यता गटाच्या माध्यमातून छाया यांनी त्यांचा आणि त्यांच्या पतीचा प्रत्येकी बारा रुपये आणि तीनशे तीस रुपये भरून प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा आणि जीवन सुरक्षा विमा काढला. विमा काढल्यानंतर पुढची दोन वर्ष त्यांनी नियमितपणे विम्याची रक्कम भरून विमा चालूच ठेवला होता. या दरम्यान दुर्दैवानं त्यांचे पती शिवलाल यांचा सर्पदंशानं मृत्यू झाला. पतीच्या निधनामुळे आर्थिक संकट उभं राहिलं, मात्र त्यांच्या नावानं भरत असलेल्या जीवन ज्योती विमा आणि जीवन सुरक्षा योजनेमुळे त्यांना चार लाख रुपये मिळाल्यामुळे छाया काकडे यांना संसाराचा गाडा हाकणं सोपं झालं.
मी प्रधानमंत्री जीवन ज्योती विमेचा लाभ बारा रुपये आणि तीनशे तीस रुपयाचा विमा मी जो काढलेला होता ते माझ्या मिस्टरांची डेथ झाल्याच्या सर्पदोषाने डेथ झाली आणि त्यानंतर मला लगेच मी तीन ते चार हप्त्याच्या नंतर बँकेला जाऊन भेट दिली आणि त्यांची डेथ झाल्याची माहिती दिल्यानंतर त्यांनी माझे मृत्यू त्यांचे मृत्यू प्रमाणपत्र व ते सर्व कागदपत्र गोळा करून त्यांना सांगितलं की तुम्ही जर इथं आणून दिलं तर इतर तुमच्या मिस्टरांच्या डेटचे आपल्याला ते विम्याचे पैसे आपल्याला मिळतील. माझ्याकडून पॉलिसी भरणं होत नव्हत्या म्हणून मी प्रधानमंत्री जीवन ज्योती आणि प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना याची दोन पॉलिशा काढलेल्या आहे. त्यावेळेस मला माहिती दिली सरपंचांनी, यांनी माहिती दिली की तू बँकेला जाऊन भेट दे आणि मृत्यू प्रमाणपत्र घेऊन जा, तुला या योजनेचा लाभ मिळून जाईल. पहिल्या योजनेचं दोन लाख आणि दुसऱ्या योजनेत दोन लाख असे मी तीन महिन्याच्या आत मी चार लाख रुपये मिळवले. सरकारची योजना ही खूप चांगली आहे, कारण की आपण जीवनामध्ये येऊन मनुष्याच्या कामी तर येतोच समजो, पण मग मेल्याच्या नंतर सुद्धा कुटुंबांना आपला जीवनभर त्यांचं नाव जागृत असतं, कारण की प्रत्येकाच्या तोंडामध्ये मरावे पण कीर्तिरूपी उरावे, तसं माझ्या मिस्टरांचं काम झालं आणि मी सुद्धा माझा का विमा काढलेला आहे. असंच माझ्या लेकराबाळांसाठी मी केलं, तसं प्रत्येक कुटुंबानं करायला पाहिजे आणि या योजनाचा लाभ घ्यायला पाहिजे.
प्रधानमंत्री जीवन विमा योजनेच्या माध्यमातून मिळालेल्या आर्थिक लाभामुळे छाया काकडे यांना ही योजना म्हणजे आशेचा किरण ठरली आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.